नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
महिलांच्या कामाबरोबर त्यांच्या नावात देखील किती ताकद असते हे तालुका संघाच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या तुळशी बाजारच्या प्रगतीतून दिसून येते. बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या कलाकौशल्याला वाव मिळत आहे. त्यासाठी प्रशासन विविध योजना देखील राबवत आहे. त्या योजना चंदगड विधानसभा मतदारसंघातील कार्यरत असणाऱ्या प्रत्येक गावातील बचत गटापर्यंत पोहोचतील याकडे आपण लक्ष देणार असून त्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित झालेल्या वस्तूंना बाजारपेठ कशी उपलब्ध होईल यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे मत चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केले. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिला व बाल विकास, महिला आर्थिक विकास महामंडळ कोल्हापूर तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान चंदगड यांच्या संयुक्त विद्यमानाने चंदगड तालुक्यातील यशवंतनगर येथे आयोजित केलेल्या नवतेजस्विनी महोत्सवाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी उपस्थित आमदार राजेश पाटील, गटविकास अधिकारी बी डी भोगे, चंदगड नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची कानेकर, तुर्केवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौभाग्यवती संजना उळकर, बाजार समितीचे अध्यक्ष अभय देसाई, तालुका संघाचे उपाध्यक्ष तानाजी गडकरी, संचालक जानबा चौगले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भिकू गावडे, जिल्हा समन्वयक सचिन कांबळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. महिला आर्थिक विकास महामंडळ कोल्हापूर जिल्हा समन्वयक सचिन कांबळे यांनी नवतेजस्विनी महोत्सवाची संकल्पना सांगत बचत गटातील महिलांनी स्वावलंबी कसे होता येईल याची माहिती दिली. नगराध्यक्ष सौ प्राची कानेकर, जानबा चौगले, एस वाय पाटील, सौभाग्यवती लीना जॉन लोबो यांनी बचत गटातील महिलांना शुभेच्छा तसेच मार्गदर्शन केले. विविध बँकांच्या माध्यमातून जवळपास दहा लाखापर्यंत बचत गटांना मंजूर झालेल्या कर्जाच्या चेकचे वाटप देखील यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या नवतेजस्विनी महोत्सवात जवळपास चाळीस बचत गटाच्या महिलांनी भाग घेत विविध वस्तू तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आले असून या महोत्सवाची सांगता मंगळवारी होणार असून तालुक्यातील नागरिकांनी हा महोत्सवाला भेट देण्याचे आवाहन देखील नवतेजस्विनी महोत्सवाचे आयोजक उमेद यांच्याकडून करण्यात आले आहे. यावेळी चंदगड तालुक्यातील बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.